कसे यमय करे म्हणजे अमंगवाणी ती अमंगवाणी भजनेमयी न च्या करंताणी मार भजन करच.
कोणी नाही हा हा.
सेवालाल भगवान की
जय.
महान तपस्वी जगद्गुरु रामराव महाराज,
महाराज की जय.
जगद्गुरु जेतालाल महाराज,
की जय.
बाबूसिंग महाराज की,
की जय.
नेहरू महाराज की.
की जय.
हा तुकारी सामकी माता शिका शिका हमेन नाता ओ.
वा वा.
तुकारी सामकी माता शिका शिका हमेन नाता.
ओ तारे सामती माता शिका हमें नाता हो.
हा हा
ओ तारे सामती माता शिका शिका हमें नाता.
तुकारी सामकी माता शिका शिका हमेन नाता ओ.
वा वा.
तुकारी सामकी माता शिका शिका हमेन नाता.
तो तारे सामती माता शिका शिका हमें नाता हो. तुकारी सामती माता शिका हमें नाता.
आ सासू ससरेरी सेवा करन
वा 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 वा.
जितली ती याडी तू सारी घर
हे सारी घरे जितली यारी सारी घरे ना.
ससरोई खुश तारो सासू खुश वेन दरवाणी जटाणी सारी आनंदमय.
वा वा. हे दरवाणी सारी आनंदे मा जटाणी दरवाणी सारी आनंदे मा.
पती भागेरो माळो देता शिका शिका मेन नाता ओ.
वा वा.
तुकारी समकी माता शिका शिका मेन नाता.
तो तारे सामाती माता शिका शिका हमें नाता हो. तो तारे सामाती माता शिका शिका हमें नाता.
आ ससरोई खुश तारो सासू खुश वेन दरवाणी जटाणी सारी.
वा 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 वा.
आनंदमय.
ए जटाणी दरवाणी सारी आनंदे मा, जटाणी दरवाणी सारी आनंदे मा.
कती भागेरो माळो जेता शिका शिका हमें नाता
वा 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 वा.
तारी सामकी माता शिका शिका हमें नाता.
तो तारे समाती माता शिका शिका हमें नाता हो.
वा भाई वा.
तो तारे समाती माता शिका शिका हमें नाता.
आ आबेरी बोडी रोकू करू वर्णन आंगळी पण चाव सासू सासरे
वा वा. सासू सासरेना अंगाडी पाला सासू सासरेना.
सासू सासू सासरे माई बुडा पोहान बाती बाती करताणी देना के जान रे.
वा वा. ए बाजी बाजी करतानी देना देना, बाजी बाजी करतानी देना देना.
आई बोलून दूरी गाता शिका शिका मेन नाता हो.
वा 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 भाई वा वा.
तारी सामकी माता शिका शिका मेन नाता.
तो तारे समाते माता शिका शिका हमें नाता हो. तो तारे समाते माता शिका शिका हमें नाता.
आ कुतियाडी आसवेगी सेन बोली मिठो सासूती बोली मिठो ससरेती मिठो
वा वा. सासोती मिठो सासरे मिठो तुझी धरो सासरे मिठो.
देवरेन बोली मिठो जटाणी न मिठो जटाणी दरवाणी न मिठो चा मिठो
वा वा. ए जटाणी दरवाणी ना बोलता मिठो, दरवाणी ना बोलता मिठो.
सेन मिठो बोली तू माता शिका शिका हमें नाता हो.
वा भाई वा भाई वा.
तू तारी सामकी माता शिका शिका हमें नाता.
तो तारे समाते माता शिका शिका हमें नाता हो.
वा भाई वा.
तो तारे समाते माता शिका शिका हमें नाता.
आ एकीची बेतीच तिची घरे न विधी तांडे न आजी सारी लोकुन
वा वा. सारी जगेना
मिठो बोले तीच मीठ लागी सेन सबका रुपया मा फळ खारे सेन रे. सारी जगेरी वाणी माता शिका शिका हमें नाता
वा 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 वा.
सारी सामा की माता शिका शिका हमें नाता.
तो तारे कमारे माता सीता सीता हमें नाता हो तो तारे कमारे माता सीता सीता हमें नाता.
हो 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 ही भजन का बोल रे ती म्हण?
हा हा.
कारण की आपण देखाचा हम जो कोणी हमार गोरमाटी यात्रा भोळेच एक्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दस देवेन पूजन करायचं, उंदून पावन करायचं, उंदूर पूजा करायचं.
हा रे. वा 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 वा.
पण तमार सामका याडी तम भूल गे.
हाव.
एकच सामका याडी घटीचं पोरा ते उंगरीन जाणतानी देखो दस मनक्या उपडेनी आवडी बली घटीच हो काळे माय घटी ती चार वाजता उठन ताणी कू दळण पिशिये ये बातेर हम विचार कोणी किदे.
हा हा. हावनी. हा उमरी. वा वा.
ये भजने माहिती તમને काही મળે काही न મળે वाळोच मार चान्स आहे તમને समजे करंताणी ये भजने सारू.
कोणी कोणी. हा हा.
अरविंद मोहन राठोड इंदूर सामुती अग्यारह रुपया, विठ्ठल राठोड राणा दुभाळा तांडा ये हमारे बंधू सामुती एकवीस रुपया, मंगल सटवाराव गोरे इंदूर सामुती वा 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 हमारे गोरे बंधू सामुती एकवीस रुपया, एकनाथ कृष्णा जाधव इंदूर सामुती अग्यारह रुपया बहुमान आरो. धन्यवाद धन्यवाद.
हा हा.
करंताणी वो सामका फळ मिठो मिठो छे.
वा.
ये झाडेर फळ जर खाते तो आपण पेट भरा पेट.
शाबास.
भजन करू सामकी रो याडी रो याडी रो सोनल माता रो रे.
वा वा.
भजन करू सामकारो याडी रो भजन करू सामकारो याडी रो सोनल. आओ भजन करू सामकारो याडी रो याडी रो सोनल मातारो.
याडी रो सोनल मातारो.
आस याडी येगी वरो जगेमाई नाम छ, वरो ग्रंथेमाई नाम छ.
वा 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 वा. छ छ छ. हा सारी जगेर याडी वेन चलेगी.
अरे जेता बाया आज करणी किदो बाबा बापू लक्ष चंडी गोविंद यज्ञ लगायो ऊपर कर्ज कर्ज वेगो पुजदेर आपा सावकारेर आतरा कर्ज वेगो आणि जेता भाया स्वर्गवासी र मार भाई कर्ज वेगो करंताणी ओते ती जिवंत हानू रूप लेनताणी कर्ज फेडो.
हो. वा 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 वा. करते वेगो. हा हा हा. हो. देख. हा हा. वा वा वा.
ओनकच भाई ओनकच.
ए तारीख दी अठ्ठावीस नोव्हेंबर मीना
हा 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 वा वा
साल सतराशे अठ्ठावन्न घटना देश मामा जाळो पडारो याडीरा भजन करू समतारो याडी वा वा.
हा हा हा
ए तारीख दी अठ्ठावीस नोव्हेंबर मीना साल सतराशे अठ्ठावन्न घटना देश मावा जाळो पडारो वा भाई वा. भजन करू समतारो हा हा. आओ मार सामकी जन्मेन कनाई तारीख में ती अठ्ठावीस नोव्हेंबर मीना साल सतराशे अठ्ठावन्न घटना आणि देशेमय वजाळो पाडी देशेमय वजाळो.
ना वा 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 शाबास. पाळे
ए तुकाराम गेलो बाप रमणी सजेरी याडी
बोल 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 बोल.
जगेरी बळी माता चलारी गाडी सेना शिकवण दिनी वागे
हा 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 अरे वीरा सोनाला मातारो
हा हा. भजन करू समकारो हा हा.
अरे वीरा सोनाला मातारो.
ए तुकाराम गेलो बाप रमणी सजेरी याडी
ओ भाई
जगेरी बळी माता चलारी से गाडी सेना शिकवण दिनी वागे
हा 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 अरे वीरा सोनाला मातारो.
भजन करू समकारो
अरे वीरा सोनाला मातारो.
आओ तुकाराम जेरो बाप रमणीच जेरियाडी जगेरी बणी माता चलारीच शेरगाडी आणि शेन शिकवण दिनी वागेरो.
हा वा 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 भाई वा वा दिनी दिनी
ही कवीर जुडाईच जुडाई
हा वा
जुडाई वेगी भजने माई तो वेगो भजन फक्त जुडाई लागच.
तो भजन वा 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 हा वा
आणि आब जे नाचऱ्याचं कोणी नूर जुडाईचे च रो तो चच चाय फ रो तो फच चाय ब बरो तो बच चाय
छेनी छेनी जर जर तो जत चाय नर तो नच चाय हाव वा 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 वा
नच चाय ये जुडाई कच. अशी जुडाई ती भजन बोले तो सांभळे सांभळेवाले सांभळू वाटच बोलेवाले बोलू वाटच.
तो हा उजून बी वा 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 हो
पण आश गाडी बनो की जगे में તમારો નામ લે તમારો નામ.
ए
ए बारकीशी उमरे माई स्वर्गवासी आली हुई
वा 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 वा
कठीण वेळ आई डगमगी कोणी आई जीवन सामना करे
बोल बोल बोल. अरे वीरा सोनाला मातारो.
वारे जिलकरी वा भजन करू समकारो हा हा.
अरे वीरा सोनाला मातारो.
ए बारकीची उमरे माई स्वर्गवासी याडी हुई कटी मेरे आई डगमगो कोणी आई जीवन सामना करे रो भजन करू सामकारो.
ओ भाई वा वा वा
हा हा आओ आदर बेटी जो याडीवर मन केर निया तम सामका सामका सामकी याडी एक बारकासो फोटो लकन नक्कीच पूजा कर दियो.
हाव हाव करत
सामकी याडी तरी करो पूजा.
हाव हाव न करती वे तरी सवारती करेल लाग जावचो.
ऊ जगदंबाच करो याडी पूजा.
हाव करो
तमने सामकी याडी कोणची वाती ती कमी कोणी कर.
कमी पडे देवा छेनी आवडी सत्वांच.
अशी सत्वांच कतरा यज्ञ किदे स्वतः पतीर सेवा किती जरवाणी सेवा किती जटाणी सेवा किती
वा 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 हाव हाव एवढी सेवा करत महाराज पण पती वसो लागत नाही.
करच पती असो लागत कसो लागत गोविंद
हाव हाव पती आचो लागत जेतालाल महाराज श्री को हे जेतालाल महाराज आहे ना तीस फुटेरो रोड पुरे नी महाराज.
व सेवा होत काय ये जेतालाल महाराज ना
कधी कधी आता छेनी आपण एवढी वाच
तीस फुटी आता छे नी आता राचेच रे.
हाव तेहतीस कोटी देवे देवेन प्रार्थना करीत कधी कधी सारी जगेर चिठी निकळीत कच येर चिठी करा काढायची काढायची करून केरीची वात्री कदर गीच.
हा हा येरची ठिकाणा अति कदरगीच तो पती आचो लागत.
हाव पती आचो लागत. वा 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 हाव वा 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 वा
आज जेरो बाप तुकाराम जे रमणीची आडी जगेरी बणी माता चलारी तमार गाडी.
तमार हमार शेर गाडी चलावा उच्चतम सेवा करो पटू मांडो तम प्रभाती हांगोळी स्नान करता वर सेवा करो तमने कराई कमी पडे वाळो छेनी असं अन्नपूर्णा याडी छऊ.
तम फक्त सेवा करो पटू मांडो अन्नपूर्णा याडीच.
वा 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 वा
आणि तम बारक्या वासरा को आणणार दो सारी घरेन खराव
हाव तो कम पडे वाळो छेनी.
कंपडेवाल छेनी वनकच सामकेडी आबाले बापू भजन बोलो मन पडगो जगमय नुगरा निर्माण केला गो वरो केरो उद्देश.
हा वा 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 हाव शाबास राईट बोलो.
राईट बोलो राईट बोलो.
वा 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 वा
गुरु करो केला गो गुरु सद्गुरु वर्णन कीधो म सांभळ तो गुरु करेन चाय तम सुद्धा गुरु करेन चाय मारी आडियो.
हाव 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 जरूर करेन चाय पण गुरु बी आचो करू लागे नी.
गुरु गुरु करना छान के आणि पाणी पिना हा ए बारकीशी उमरे माई स्वर्गवासी याडी हुई
हा पहचान के शान के. हाव ए हा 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 वा वा
गणपती कोणी आई जीवन सामना करे रो.
बोल बोल भाई बोल. अरे वीरा हरी सोनाला मातारो
हा हा भजन करू सामकारो.
अरे वीरा हरी सोनाला मातारो.
आओ बारकीशी उमर रमती ती दी तीन चार पाच वर्ष सामकी आडी वे.
हाव वा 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 हा हा
एकदम काही हो शिवा भाया शिवा भाया कच बदू देख रे देख खटा खटा तीन हजार सातशे पंचावन्न गौधनी ती खटा पडगे
देख देख केला गो. हाव किचड भगो केला गो गावडीन बेसेन जागा छेनी.
जागा छेनी तू जाणतानी असो कर तांडे माहेरी बाई बापडी ला बाई बापडी.
हाव ले
सारी तांडे में फेरी मारो बधुबाई आणि फेरी मारे बाद चारी वडी हानू मोठी छोरी दिसाव, बारकी छोरी दिसाई कोणी.
हा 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 हो हाव कोणी दिसारी
जना बारक्याचो नंबर लागो मार सामकी याडी रो सामकी
लागो लागो
सामकी याडी नंबर लागते बादे सामकी याडी रोरी कोई ले जाई नहीं.
हाव ले जाईनी.
आकी माहिती हानू दोयर लढा आसू टपक
हाव आच्या आच्या घरी छोरी आच्या आच्या घरी नवे नवे कपडा पेर मेली.
नवे नवे कपडा पेन मेली.
मार सामकी आडी गरीब घरे दिले कपडा छेनी कोण मेकअप करे वाळो कोई छेनी आंघोळी करे वाळो कोई छेनी.
गरीब घरे दिले कपडा छेनी और मेकअप करे वालो कोई छे.
आडी मरगी नानक्या पणेर माई पछो सामकी आडी झुल्ले माई आय देरी कोणी छोरी
हा आय देरी कोणी आणि वर याडी बारक्या पडे म्हणे करून चले की कारण त्यांनी ढस ढस ढोरी ढस ढस
रे
रोय लाग सामका रोय लाग आहा आहा ओरी आकिमा सुताल लाग ए जायो ताए आओ रोरीचे याडी आकी माहिती टपटप आसू पडरेच आसू चालरेच आणि सामकी याडी झुलरे माई घुसगी झुलरे माई भजन करू सामकारो भजन करू सामकारो हा हा ए अज्ञानी समाज वाजरो ज्ञान छेनी जन्मली तुका घर वेगी जेन साई जेन शिकाई मिठो बोले भजन करू सामकारो ए ध्यान करू गुण गाऊ जगदंबारो जन्मेलाई सामका जनता मिटाई अंधारो गणेश भजन देवा करू सामकारो.
हाव हा डोळ्यात लढा चालूच असू. हाव
हाव श्रावण उत्तम चव्हाण देवता तांडा हे बापे सामुती मार्जिल करून एका एकवीस रुपया बहुमान आवचं.
हा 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 हा
धन्यवाद धन्यवाद. रुस्तुम चतुर पवार.
लक्ष्मण नाईक तांडा हे हमारे बापे सामुती एकावन्न रुपये हमारे जिलकरी नावाचं.
हा
धन्यवाद धन्यवाद.
वा वा.
ओ याडीरो वर्णन फिटेनी, ओ याडीरो वर्णन सामकी याडी जन्मे ना जन्मे ना सपनो पाडो सपनो पाडो रमणीना
वा वा
आनंद वाटो आनंद वाटो माने मारा सपनो पाडो सपनो पाडो रमणी आनंद वाटो आनंद वाटो माने.
वा वा वा.
आओ सामकी याडी याडी नाम काय रे? सामकी याडी याडी नाम काय रे? रमणी माता रमणी
वा वा.
भजन्या बोलत पण गुड हाणू पेटे मै रकाड जावे ताणी मग सांभळो कॅशिटे क्या सामकी याडी तो भजन कती छे नहीं.
हो छेनी छेनी.
अब हमारो दिनो खूप तीन तीन राज्य में फरच, हमारो गोविंद फरच, हमारो सराम सुद्धा फरच, पण सामकी याडी और याडी वर्णन उंदरो वर्णन कोई करे नहीं.
हा हा हा. वा भाई वा वा. हवनी हव
का न कोण ये मारो भजन येतो बापू तारो समाज किम जारो छ.
काही. हव हव.
प्रत्येक समाज स्वाभिमानचा, प्रत्येक समाज जेर जेर कवीर जेर जेर देवे पूजा करायचं, पण हमार कमी कवी जपच हमार कवी
हा जपे.
गरोदर गरोदर रमणी
वा वा.
विचार किती विचार चाल माने मारा ओ सपनो पाडो रमण आनंद वाटो आनंद वाटो माने ए रमणी सुती रमणी सुती निंदे मा कुलदेवी रे सपने मा उतो आनंद सपनो पाडो आनंद वाटो आनंद वाटो.
वा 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 वा.
आओ या तम रमणी नाही जरी वागणी तम सुद्धा सामकी आडी बनून जावचो.
हाव जरूर जरूर.
तम हाणून आपण सोयर म्हणा गोरमाटी बळो समाजचा सोयर म्हणा कनाई आपण देवी देवतार नाम याडी बापेर नाम लेनतानी सोवानी हीच आपण समाजन कलंकच.
हाव लाईनी. हाव देख देख.
कनाई सोयर म्हणा सामकी आडी नाम लेन तम सोजा परभाती धन कसो निकळ आणि तमने कतरा તમારો ધન આચો જાવ હું मग काही के सकू नाही, पण सामकी आडी नाम लेनतानी तम चिंतन करो चिंतन.
हाव हा हा. वा वा वा.
करे
एकदम भवानी याडी काही केरी बोई भवानी केरी भवानी केरी रमणीना
हा वा वा. वा भाई.
मार भेन सोडू भेन सोडू कराबे मारा
सपनो पारो
आनंद वाटो आनंद वाटो मारे. आओ भवानी केरी भवानी रमणी आणि केरी रमणी तू सारीतन काम करणं आवगी आप मन असो वाटायचं असं वाटायचं की तार पेट मार भेन सोडून करंतानी मन आनंद वाटतोच मन आनंद.
हा देख देख देख. हा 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 वाट
आणि साक्षात माता जगदंबा भवानी राखी माई पाणी चालू पाणी उदार करिये उदार करिये कुळेरो आनंद आनंद वाटरो रे. आहा आओ उदार करिये ए रमणी रमणी मार वाद सामळ मार बेटी तार पदरे छोडू तू उदार करिये सारी समाज ओरो नाम लिए और चिंतन करिये आज वेन छोडू चू करंताणी है वो याडीने मंत्रमुग्ध केली मंत्रमुग्ध करंताणी भजने सारू उत्तम बालाजी चव्हाण देवथळा आणि गवळण बोलणू करंताणी गवळण तो बोलियावर काही चीचा गवळण सुद्धा बोले तो आता ही गवळणच सामकी आली शिवा बाया करंताणी केलच उदार करिये उदार करिये कुळेरो
हा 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 वा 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 हा वा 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 वा
आनंद आनंद वाटरो रे. आहा आओ रमणी मातानं स्वप्न पडो माता जगदंबांतानी साक्षात वर प्रसाद दिनी मातेमाई धराई आणि सामकी आडी जन्मे नावगी सात वर्षे रेगी सात वर्षे
हा वा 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 शाबास. हा वेगे
आणि सात वर्षे रेर बादे माई वो काम करेन दहा वर्षे विटंबना कर विटंबना
हा हा करे
जर मातो पटकन तरी सामकी आडी म्हणून काही केली तर देखा मारे माई आकाशे रिकामी धरा मारे माई आकाशे
हा हा वा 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 आकाशे रे
मारे माई
आकाशे रे
मारे माई रे आकाशे रिकामी ए बास पडे मायाडी मराने जना पुटगो मारो खरामा मारे
अरे मारे कासे
मारे माई कासे. आओ मोठी मोठी छोरी केरीच याडियो मन काम करेन आयदो.
हाव. देख देख.
बारकापणे मै मारी याडी मरण चली की खूप धने वेगे.
हाव हाव.
आणि मार फाटका फाटके तुझे हीच कपडा छ मार ईच म मेकअप कोणी केली मार घर सामान छेनी मार घर पिसा छेनी मार मातो आयो वायवाळो कोई छेनी याडियो मन पदरे मै लेलो मन पदरे मै.
थके लागो. छेनी छेनी. मार मातो वाळ कोई छेनी. छेनी छेनी हाव. लेलो.
आणि ढस ढस सामकी याडी रोरीच सामकी याडी
रोए
मला मला शेगेरी को मकादी सारी मला मारे माये मारे माई कासे ए बाला बाला शेगेरी को मकादी सारी बाला मारे माये मारे माये रे कासे. आओ मन का कमी तो मानो छो मन कहानु झुरेन लगाडो लगाडो छो या मन पदरे मै लेलो मारी ना कारण તમારો ભરોસે મારો જીવન છે आणि મારો પરત ફાર પરત ફેડ કોણ કરે વાળો છે માર સંગોપન કોણ કરે વાળો છે?
हाव. का लगाडो तो या. हाव. लेलो लेलो. हाव. कोण करे वाळो या.
કારણ સામકી આડી એનું બોલન હોતારી બોલન.
हाव हाव. बतारे छा.
कारण हे भजने सारू शंकर दाजीबा जाधव अग्यारा रुपया, तुलसाबाई शंकर जाधव इंद्र समुदी सुद्धा अग्यारा रुपया बहुमान छ. अंकुश किशन केशव जाधव कुणसो तांडा हा ढावरी तांडा इंद्र समुदी अग्यारा रुपया बहुमान.
हा हा.
नेर केशर जाधव इंदूर समुदी अग्यारा रुपया देव देवरी तांडा ढावरी तांडा इंदूर समुदी एगो एकच मिनिट करी रे किसं. ए फाटे तुटे कपडा दिले ना बोलो नारो चेहरे घाले ना मारे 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 कासे. आओ जय सेवालाल जय सेवालाल जय सेवालाल.
जय सेवालाल, जय नाईक साहेब.